कृपया स्वराज गणेश नाईक कामोठे पनवेल आपला मैदानामध्ये ID सापडलेले, कृपया ID आपला घेऊन जा. गाडी बघा समोर, काय निकाले पंच, आत्ताची शरद पेंडिंग ठेवले बघा पंचांनी. हाय गावठी प्रसन्न लहू भरत शेठ मात्र वयाला जोर झाले. जे भवानी प्रसन्न अतुल शेठ लदगे वडवली. सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. डावीला पाहिले भोपरकर, उजवीला पाहिले धाकता कांदा. ही शरद पेंडिंग आहे बघा. हा नितीन शेठ गवले आपली पावती घ्या हो. गाडी येते बघा मैदानात, लक्ष द्या. बघा आमच्याकडे एकच नाव बिंदोरला जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले सिंगल बैल साईड डावी 2 बादल्या आणि 11,000 रक्कम या सिंगल बैलाच्या मैदानात जोर पाहिजे. बिनजोड बिनजोड बिनजोड. जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले या सिंगल बैलाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
हा सरपंच सुरज अनिल शेठ गुरव वैजनांचा घरचा साज मल्हार आणि पारस बिंदोरच्या गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन. हिरा पाहायला आणि मल्हार पाहायला बिंदोरच्या गोलाचे मानकरी. हा संतोष नामदेव शिंगटे पात्रजना जोर झाले शिवा मल्हार ग्रुप शिरडोमपाडा. बघा आमच्याकडे आठवण आवडलं बिंदोरला. हा बघा पेंडिंगचा जो निकाल होता, जानमा प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपर विरुद्ध श्री गणेश प्रसन्न क्रिशा अतुल.